नर्मदे हर. आज आमचा 65वा दिवस आहे पायी परिक्रमेचा, नर्मदा पायी परिक्रमेचा. आज आम्ही पदम घाटावरून तर बरमान घाटापर्यंत, बरमान घाट इथे आज आलेले आहेत. तर देवदर्शन घेऊ.
हाँ,
देखो, ये है घाट सर्व. आणि आपला रमेश माऊली वारगडे मुरबाडकर. हे बघा, हे दुकान आहे. साईराम सेवालय भोजनाचा भोजन मिळतोय परिक्रमावासींसाठी. घाट पण पाहायला लायक आहे. हे बघा. तिकडे त्या बाजूने घाट, म्हणजे आम्ही येता वेळेस त्या बाजूने येणार आहे आता. म्हणजे ज्यावेळेला आमचं तिकडून फेरा होईल, गरका मारून येऊ आम्ही तिथपर्यंत पोहोचू.
इधर अपन नीचे से चलेंगे। पैसा आसन लेके चलेंगे।
हाँ
आसन लेके इधर नीचे से।
हाँ, चलेगा चलेगा चलेगा.
हाँ,
नर्मदे हर.
उसका लगा।
हाँ हाँ, हाँ, वो लिया, वो ऐसा ही लेते जाएगा.
वो लिया क्या?
नर्मदे हर.
चला माऊली।
महाराज. बाबा पकडा असं माहीत घ्या घ्या घे मग.
नर्मदे हर, नर्मदे हर.
चला.
नीचे से निकल चलते हाथ से।
हो हो, इकडे करा,
थोडा करा.
क्रॉस केला, क्रॉस केला, काढू नका. हां हां. नर्मदे हर. हो, घेऊ द्या, नाही तर पळसा.
चलो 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 चलो. नर्मदे हर. बरमान घाट खूप मोठा आहे ना, पायासारखा आहे. परिक्रमावासी, पायी परिक्रमावासी, गाडीने येणारे लोक सुद्धा इकडूनच येतात.
चला मग, टाइमपास करू नका.
नीचे से निकल चलते।
हो हो,
हाथ से।
इकडे करा.
थोडा करा.
क्रॉस केला, क्रॉस केला, काढू नका. हां हां. नर्मदे हर. हो, घेऊ द्या, नाही तर पळसा.
चलो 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 चलो. नर्मदे हर. बरमान घाट खूप मोठा आहे ना, पायासारखा आहे. परिक्रमावासी, पायी परिक्रमावासी, गाडीने येणारे लोक सुद्धा इकडूनच येतात.
चला मग, टाइमपास करू नका.
सभी जनों को ये बात बताए, स्वच्छता जरूरी, साफ सफाई जरूरी, सभी जनों को ये बात बताए.
चलिए चलिए.
रेवांचल भोजनालय प्यारा प्रतिष्ठान है.
हाँ हाँ,
भरता बाटी, दाल चावल, सलाद, अचार, रायता, पापड़, चटनी यहाँ पर मिलती. भरता बाटी, दाल चावल, सलाद, अचार, रायता, पापड़, चटनी यहाँ पर मिलती.
बघा मंदिर संगम आहे हा, काय त्रिवेणी संगम आहे.
बना लो वीडियो एक.
हा
अब बना लो.
वो संगम है ना,
हाँ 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 हाँ, बनाएंगे वीडियो.
संगम है ना यहाँ का. हाँ चालू है, अपना शूटिंग चालू है.
हाँ हाँ.
तो माया का किनारा ही जा रहे हैं हम लोग. थोडा आश्रम लांब आहे, एक अर्धा पाऊण किलोमीटर आहे. तिकडे चांगली व्यवस्था होते म्हणून आम्ही तिकडे जातो. नर्मदे हर. बरमान घाटाच्यावरून माया किनारात, मायाच्याच किनारा किनारे येण्यामध्ये आम्ही चाललो.
किनाऱ्याने जायला जरा चांगलं वाटतंय, एकदम मस्त वाटतं किनाऱ्याने जायला, मन प्रसन्न वाटतंय झाला. भटकाचा संभव येत नाही, मग आपल्या सानिध्यात राहते. बघा नावडीवाला आहे इथं. इथं मयाचं स्वरूप किती थोडं लहान दिसतं इथं. थांबा थांबा.
नर्मदे हर.
हा हा हा.
मायाचं रूप लई कमी कमी होऊन गेला.
हा आता वर होईल,
वरी वरी कमी कमीच होईल.
काही ठिकाणी मोठं होईल, काही ठिकाणी बारीक होईल.
नाही आता मोठं होत.
आता वर कसा जबलपूरला कसा काय आहे माहिती नाही आपल्याला, जे गेलेले त्यांना माहिती असेल बाबा. सावकाश या, दमादमानी या, का चिकट आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.
कालपासून एक UP बिहारचे महाराज आहेत आमच्या जोडला, चांगला माणूस आहे ते, त्यांना माहिती आहे सर्व. त्यांची पाचवी परिक्रमा झालेली आहे. चांगला त्यांचा स्वभाव आवडला आपल्याला. नाहीतर आपल्या महाराष्ट्राची माहितीच असतेच, त्यांनी पाच केली मोठे, तो मोठा बादशाह. हां, त्याला वाटतं मग मी भारी, परिक्रमा केली म्हणजे मी भारी. हा पण नवीन माणसाला माहीत नाही, त्यांना थोडं पुढे घालून न्या बाबा, हा रस्ता आहे, कुठे भोजन व्यवस्था नाही. आणि सगळं महाराष्ट्राच्या लोकांनी बेकारी करून टाकली आपल्या इकडे सगळी.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. बघा मायचं स्वरूप, काय किनारा आहे.
ते करा हो शॉर्ट एवढे होऊन देत नाही हँग अजून.
अहो हो दे ना, तुम्हाला काय करायचं? तुम्ही चुप बसा. मी शूटिंग करण्यासाठीच आणलेले मोबाईल. तो हँग झाला नाही, फेकून द्यायला लागला तरी चालेल, टेन्शन नाही घ्यायचा.
अरे पण मग अजून पुढे हँग होऊन जातो तो.
आता मग शूटिंगसाठी आणलेले,
नाही बनवा छोट्या छोट्या.
तेवढ्यासाठी लाख रुपयाचा मोठा मोबाईल नाही आणला.
छोट्या छोट्या केल्या की डाउनलोड लवकर होता. तुम्हाला गलत वाटतं सांगा.
जो आश्रम अपन चल रहा है ना, इधर लोग नहीं आते, उसी को बैठने का।
हाँ
हाँ, और उधर इतनी गर्मी करते थे क्या इनके आधे से ज्यादा तो उसमें बाजार करने वाले रहते।
हाँ हाँ.
तो 2 दिन 3 दिन तो रुकने वाले।
अभी ये लोग इधर ही रुकते हैं क्या? क्या भरोसा है ये लोग?
रुकेंगे वो,
हाँ
रुकेंगे उधर रुकने के बाद फिर 2 दिन इधर दूसरे आश्रम पे आके रुक।
हाँ हाँ
हाँ, उनको तो बाजार करना है। इधर मैया की सात धारा है,
हा.
हाँ
आपको दर्शन कराएंगे चल के।
हाँ, चलो चलो चलो
सात धारा है, इधर एक है ना नीचे, उधर उधर सात धारा है।
चलो चलो.